नमस्कार, मी शिर्डी इथून पत्रकार सतीश वैजापूरकर बोलतो आहे. टक्के टोनपेमध्ये आपलं स्वागत आहे. नगर मनमाड रोड हा नरभक्षक झाला आहे. नगर मनमाड हे त्याला नाव आहे, खरा तो रस्ता आहे अहिल्यानगर ते शिर्डी किंवा अहिल्यानगर ते सावळीविहीर. हा रस्ता तीस वर्षापासून खड्ड्यात मुक्कामाला आहे आणि यावरच्या खड्ड्याला अमरत्व प्राप्त झालेलं आहे. कारण हे खड्डे बुजवताना ज्या जो भ्रष्टाचार होतो त्या भ्रष्टाचाराची संजीवनी या रस्त्याला प्राप्त झाली, त्यामुळे इथले खड्ड्यांना अमरत्व आलं आहे. आजवर कोट्यावधी रुपये हे खड्डे बुजवण्यापायी आणि हे रस्त्याच्या कामापायी गेले, ती रक्कम आहे सतराशे कोटी रुपये. तीन वर्षात राहुरी तालुक्यातून हा जो रस्ता जातो तेवढ्याच हद्दीमध्ये म्हणजे कोलार खुर्द ते मुळा डॅमचा फाटा गेल्या तीन वर्षात चारशे अपघात झाले आणि त्यात निरपराध तीनशे बळी गेले. म्हणजे तीन वर्षात तीनशे बळी, तर तीस वर्षामध्ये ही हा आकडा जातो तीन हजार बळींचा. एवढे मोठे बळी मला असं वाटत नाही की भारत देशामध्ये एखाद्या रस्त्यावर गेले असतील. एका राहुरी तालुक्यात जर एवढे बळी जातात तर मग कोपरगाव, राहता आणि पुढे काही प्रमाणामध्ये नगर या तालुक्यात जर गृहीत धरले तर ही संख्या चिंता करायला लावणारी आहे. एखादा रस्ता तीन हजारहून अधिक, खरं म्हणजे ते सहा हजाराहून अधिक बळी घेत असेल तीस वर्षात, तर तो रस्ता नरभक्षक झाला आहे. आता बघा, दुर्दैवाचा भाग असा की आठ महिने ठेकेदार झोपला किंवा महामार्ग प्रकल्प अधिकारी जे आहे, राष्ट्रीय महामार्गाचे प्रकल्प अधिकारी, हे यांनी झोपा काढल्या, रस्त्यावरचे खड्डे व्यवस्थित बुजविले नाहीत, रस्ता मोटरेबल केला नाही. आता एका पाठोपाठ एक माणसं मरू लागल्यामुळे जनप्रक्षोभ निर्माण झाला आणि ऐन पावसाळ्यामध्ये डांबरीकरण खड करून किंवा डांबरीकरणाद्वारे खड्डे बुजवण्याचा अचाट आणि अफाट प्रयोग करणं प्रशासनाच्या म्हणा, ठेकेदाराच्या म्हणा किंवा या रस्ते रा राष्ट्रीय महामार्ग प्रकल्प संचालकांच्या म्हणा नशिबी आला आहे. आता बघा किती मोठं दुर्दैव आहे की आधीच अहिल्यानगर ते संभाजीनगर हा रस्ता खराब झाला आहे आणि नेमकी त्याच मार्गाने जड वाहतूक वळवण्याची वेळ आली. आधीच रस्ता खराब, त्यावरही वाहतुकीचा ताण, त्यात या रस्त्यावरची म्हणजे अहिल्यानगर ते सावळवीर या रस्त्यावरची जड ट्रॉफिक तिकडे जड वाहतूक तिकडे गेल्यामुळे तिकडे वाहतूक कोंडी झाली, एक एक एकच हाहाकार उडाला. हीच परिस्थिती येवल्यामध्ये झाली. रस्त्याची कुवत नसताना कैक पटीने जड वाहतूक वाढली आणि एक एक एकच हाहाकार तिकडे सुद्धा उडालेला आहे. खरं म्हणजे या रस्त्यावरचे खड्डे बुजवण्यासाठी दोन महिन्यासाठी जड वाहतूक अन्य मार्गे वळवावी असं राष्ट्रीय महामार्ग प्रकल्प संचालक जे आहेत किंवा जे अधिकारी आहेत त्यांची मागणी आहे. आठ दिवसासाठी ही जड वाहतूक वळवली, दोन दिवसात एवढा हाहाकार झाला, त्यातला एक दिवस इकडे पावसाने खाऊन टाकल्यामुळे खड्डे बुजवता आले नाहीत. सात दिवसापैकी एक दिवस वाया गेला. दुसऱ्या दिवशीही पावसाळी वातावरण आहे. दोन महिन्यांची गरज, सात दिवस जर जड वाहतूक वळवली तर हे रस्ते काय दुरावस्था होईल. तिथल्या कारण नसताना तिथल्या रहिवाशांच्या जीवनामध्ये ते त्यांचं जीवन किती डिस्टर्ब होईल, किती धोक्यात येईल. म्हणजे एका बाजूला तिकडे धोका वाढला, ए दुसऱ्या बाजूला इथेही पावसाळ्यात डांबराने खड्डे बुजविण्याची वेळ आली. ही एका अर्थाने या रस्त्यावर जे काही सुरू आहे ही फार मोठी आणीबाणीची परिस्थिती आहे. आणीबाणी हा शब्द मी जाणीवपूर्वक वापरतो कारण हा रस्ता उत्तर आणि दक्षिण भारताला जोडणारा सर्वाधिक महत्त्वाचा रस्ता आहे. या रस्त्यावर सर्वाधिक ट्रॉफिक आहे. आठ दिवस जड वाहतूक वळवून या रस्त्यावरचे खड्डे ऐन पावसाळ्यात बुजविणे देवालाही शक्य नाही. मग काय करायला पाहिजे? तर एकच गोष्ट केली पाहिजे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हे सगळं लक्षात आणून द्यायला पाहिजे की हा देशातला अतिशय महत्त्वाचा राष्ट्रीय महामार्ग आहे, उत्तर आणि दक्षिण भारताला जोडणारा. तो भस्मासुरासारखे माणसं खातो आहे, त्याला भ्रष्टाचाराचा भस्म्या रोग झाला आहे, अनेक घरं उजाड झाली आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं राष्ट्रीय संपत्तीचं फार मोठं नुकसान हा रस्ता करतो आहे. ज्या ज्या वेळेस जड वाहतूक अन्य मार्गे वळवली जाते त्या त्यावेळेस तिकडच्या रस्त्याचं कारण नसताना वाटोळं होतं, त्या रस्त्यांसाठी निधी नसतो. हा रस्ता थोडासा बरा झाला, इकडून जड वाहतूक सुरू झाली की ते रस्ते परत उखडतात. तीस वर्षापासून हा खेळ सुरू आहे. एकट्या राहुरी तालुक्यात या हिशोबाने तीन हजार बळी गेले आहेत. मग हा रस्ता एका अर्थाने नरभक्षक झालेला आहे. हा रस्ता जर ठीक करायचा असेल तर किमान दीड वर्ष अन्य मार्गे, अन्य मार्गे म्हणजे सध्याच्या मार्गे नव्हे, मालेगावहून ही जड वाहतूक धुळे सोलापूर हायवेनी वळवली पाहिजे. नगर मार्गेची वाहतूकसुद्धा धुळे सोलापूर हायवेला जॉईंट करता येईल का ते बघितलं पाहिजे. किमान जे रस्ते वीक आहेत, जे रस्ते जास्त लोकसंख्येच्या गावातून जात आहेत त्या रस्त्यावरून ही भयानक जीवघेणी रस्ते उद्ध्वस्त करणारी जड वाहतूक कुठल्याही परिस्थितीत वळवता कामा नये. आणि गडकरींना सांगून किमान दीड वर्ष या रस्त्यावरून जर ज जाणारी जड वाहतूक थांबली तरच हा रस्ता व्यवस्थित करता येईल. अन्यथा सध्या जो खेळ सुरू आहे की अन्य ठिकाणचे रस्ते आता उखडणार आहेत, वाहतुकीची कोंडी होणार आहे आणि त्याच वेळेस वरून धोधो पाऊस पडत असताना डांबरीकरणाद्वारे खड्डे बुजवण्याचा अजब प्रयोग ठेकेदाराला आणि रस्ते राष्ट्रीय महामार्गाचे जे प्रकल्प संचालक आहे त्यांना उघड्या डोळ्यांनी हा प्रयोग पाहावा लागणार आहे. केवळ जनक्षोभामुळे ही परिस्थिती उद्भवली, कारण गेल्या आठ महिने आपण झोपा काढल्या आणि जे पावसाळ्यापूर्वी खड्डे बुजवले त्याला भ्रष्टाचाराचा भस्म्यारोग झाला. ते रस्ते, ते खड्डे ताबडतोब गेल्या तीस वर्षात उखडत होते तसे उखडले गेले. ज्याला काळ्या मातीचा पाया आहे, जो रस्ता मुळातच पायात कमकुवत आहे त्याचा पाया पक्का केल्याशिवाय, त्याला खरोखर चांगलं काम केल्याशिवाय हा रस्ता नीट होणार नाही. हे सर्वांना ठाऊक असून देखील मी मारल्यासारखं करतो, तू रडल्यासारखं कर, असं जर करीत राहिले तर आजवर एकट्या राहुरी तालुक्यात तीस वर्षात तीन हजार बळी गेले. अन्य तालुक्यातल्या बळींची संख्या धरली तर हा रस्ता असेच माणसं खात राहील, संसार प्रपंच अनेकांचे उजाड करत राहील. अद्यापही वेळ गेलेली नाही, परिस्थिती आणीबाणीची आहे. जड वाहतूक जोपर्यंत दीड वर्षे बाहेर जात नाही तोपर्यंत हा रस्ता कदाचित कधीही होऊ शकणार नाही. मी या नरभक्षक रस्त्याचं जे विश्लेषण केलं ते आपणास आवडलं असेल तर माझं Takke Tonpe हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.